नमस्कार. सर्व देगलूर व बिलोली मतदारसंघातील सर्व माझे मायबाप जनता व सर्व काँग्रेस पक्षाचे, महाविकास आघाडी पक्षाचे सर्व नेतेगण व सर्व कार्यकर्ते, सर्व आमचे मित्र, सर्व कुटुंब या ठिकाणी गेल्या एक महिन्यापासून जे दिवसरात्र मेहनत केलीत त्याबद्दल मी सर्वांचं व तसेच आज आणि व सर्व पोलीस यंत्रणा असेल, तर तहसील तहसीलदार साहेब असतील, तहसीलदार साहेबचे पूर्ण कर्म तहसील कर्मचारी असतील, शिक्षक मंडळी आहेत आणि सर्व स्तरातील मग आमचे नगरपालिका मुख्याधिकारी असतील, सर्व स्तरातील सर्व कर्मचारी, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, सर्व म्हणजे सर्व ना म्हणजे जेवढे आपले ज्या याच्यात काम केलेत त्या सर्वांचं आणि आमच्या सर्व महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचं, यांच्या सर्वांचं मी दिवस रात्र काम केल्याबद्दल मी सर्वांचं आभारी आहे, ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.